M H अकरा खटाव टाइम, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आधारस्तंभ व मार्गदर्शक व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय महासचिव माननीय डॉक्टर मोहनलालजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संदीप कटबू, जिल्हा संपर्क तथा जिल्हा प्रभारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, धाराशिव, उस्मानाबाद. तसेच संपूर्ण देशभरातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महासचिव माननीय डॉक्टर मोहनलालजी पाटील साहेब यांना वाढदिवसानिमित्त भरभरून शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे. सर्वसामान्य कार्यकर्ते यांच्या प्रत्येक अडीअडचणीला उत्तर देणारा, गोरगरिबांचा आदर करणारा, जनहित साधणारा, तसेच पदाचा गर्व न बाळगता सकल जनांच्या हितासाठी सतत धडपड करणारा जननायक, सर्वसामान्य लोकहितासाठी सदैव तत्पर राहणाऱ्या, सर्वसामान्य जनतेच्या मनावर राज्य करणाऱ्या लोकनायकास भरभरून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.